हाय सर्वांना, कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. आज आहे शाळेकडं आणि ऊन पण एवढं आहे ना, फार कसं तरी पाणी पण नाही आणलं, कसं तरी होतं, एवढं ऊन आहे. आणि आज पावसामुळे आणली छत्रीसोबत, अशी छत्री आणली सोबत. आणि आभाळ पण लय आलंय आणि ऊन पण तितकंच पडतं, इतकं गरम होतंय, लय गरम होतंय, ऊन पण लय. आणि शाळा इकडं चरत्यात आणि शाळा आज तर पाणी प्यायला पण गेल्या नाही, तर रोज तरी पाणी प्यायला गेल्या का थोड्या अर्धा पाऊण तास बसतात सावलीला. आज तर गेल्याच नाही तर सावलीला शाळ्या बसल्यावर मग माणसाला पण बसायला बरं वाटतं. गेल्याच नाही तर आज तर आज तर खूप ऊनही झालं आहे, त्याच्यामुळं कसं तरी होतंय लय. आभाळ पण येत नाही, आभाळ आलंय पण असं थोडंसं सावली पण येत नाही. लय म्हणजे लय ऊन लागते ह्या दिवसात, दरवर्षी ऊनच असतं. धुणे भांड्याचे दिवस चालू आहेत आता, ग नवरात्र येत्यांना दोन दोन तीन दोन तीनच दिवस झाले, त्याच्यामुळे जे एवढं जास्त ऊन असतं, दरवर्षी असतंच. कपडे वाळायला दरवर्षी जास्त ऊन असतं. तर मी आता शेळ्यांना इकडून जाऊन इकडं हाणलं, म्हणलं थोड्या वेळ शेळ्या जात्यान पाणी प्यायला. शेळ्या तिथपर्यंत चरत गेल्या, परत अजून माघारी आल्या. पाणी प्यायला जाईनात आज का म्हणून काय माहिती. म्हणलं थोड्या वेळ घरी बसा येईन, मला पण तहान लागली पाणी प्यायचे, काय करावं तीच कळना. ह्यांना तळ्यावरच न्यावं वाटतंय अशाच आता पाणी प्यायला, म्हणजे तिकडंच पण चारायला होईन थोड्या वेळ. हालानाचंच हितनं हो का, खूप गवत आहे इकडं, त्याच्यामुळं हालानाचंच. फार तिकडं त्यात शिरू शिरू चरते शेळ्या. ही शिळी तर इकडं हाणली होती, इकडून टाकून हो का इकडंच पळती, निसती इकडं पळती. हा बाकीच्या शेळ्या तर ही मोठं गवत दिसते, ह्यात शिरून शिरू चरते, दिसत पण नव्हत्या. हो का एक शिळी तर तो का तिथे, हो का इथे एक शिळी, ती दिसत पण नाही, फक्त तोंड तिने वर काढलं का तेवढ्यापुरती दिसते. हो का इकडं पण आहे, बाकीच्या इकडं चालतात. हो का असं आभाळ आलंय किती. आणि हो का असलं गवत आहे इकडं, कोणीच नाही. हो का इकडं पाण्याचं फिल्टर आहे, ती पण आता बंद आहे, इकडं कोणच नाही. असं सगळीकड सगळीकडं गवत, इकडं पण मग काय कुठं वस्ती नाही काय नाही, इकडं ते यावं लागतंय. इकडं आहे पण इकडं कोणच राहत नाही आता, एक दीड महिना झालं बंद आहे. सगळं गवतच गवत आहे.
हो का असं आभाळ आलंय काळं भंगार. पाऊस येईन वाटतंय एवढ्या ह्यात. रात्री पण लय आभाळ ही आलं होतं, पार वारं ही सुटलं होतं, म्हणलं येईन खूप पाऊस, पण नाही आला. पण बहुतेक दोन दिवसात जास्त पाऊस येणारच आहे असं वाटतंय मला. आणि शेळ्यांचे पण खूप हाल होत्यात पाणी पाऊस ही आल्यामुळं, त्याच्यामुळे शेळ्यांना पण वाटत असन पाऊस पिऊस येईन, त्याच्यामुळं चरून घेतात एवढ्या. पाणी प्यायला सुद्धा गेल्यानंतर एवढं ऊन असून आज. नेणार आहे मी थोडे पंधरा वीस मिनिटांनी अजून त्यांना हाणून पाणी प्यायला. तो का तिकडं कुणीतरी कपडे धुवून वाळाय घातले तिकडं. पाणी ना तिकडं खड्डा आहे मोठा, तिकडं कोणतरी. इकडं शेळ्या इकडं नेल्या का तिकडं भीतीच वाटते, कोणच नाही तिकडं ना. लांडगं कोलं काही पण असते ना. आणि शिळी नुसती तिकडंच बघती सारखी का म्हणून काय माहिती. तिला जाऊन दिलं नाही मी, इकडं हाणलं होतं तिला. जाती वाटतं हे बघती ना तिकडं घराकडं पाणी प्यायला जायला. एवढं एवढं कळ करडू ह्याला चलाय पण येत नाही शेळ्यांबरोबर, पार गेलंय गळून. ती उगं जगलंय म्हणून जगलंय, उगं आपलं बळच कसं तरी खातंय आपलं थोडं थोडं. त्याची आई तर त्याला काय हे करून दूध हे करून देत नाही, बळच आपलं जगतंय म्हणून जगतंय बिचारं. चलायला पण त्याला ही नाही, अवसान नाही. बळ शेळ्यांच्या मागं आपलं दमादमाने दमादमाने येतं. बाकीच्या शेळ्या पुढं असल्या का ते आपलं दमादमाने दमादमाने मागणं येतं.